शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. आज दिनांक 10/2/2025चा आपण जो व्हिडिओ बनवत आहोत हा व्हिडिओ आहे केशर आंब्याचा, जे आपल्याला सधन पद्धतीने लागवडीसाठी 12 बाय 4, 12 बाय 6, 12 बाय 8, 9 बाय 6, 10 बाय 5. आता हे अंतर कशासाठी असतं, ज्या शेतकरी बंधूंच्या शेताची लांबी रुंदी कमी जास्त असते, जसे की आपल्याला आता 10 बाय 5वरती लावायचं आहे म्हणजे शेताची लांबी कमी जास्त असणार आहे. 12 बाय 8वरती लावायचं असेल तर अशा पद्धतीनं आपल्याला अंतर मॅनेज करता यावं. अगदी महाराष्ट्रात माझी 7 बाय 3 फुटावरती पण लागवड झालेली आहे, सक्सेस झालेली आहे, उत्पादन घेतलेलं आहे शेतकऱ्यांनी. तर आता केशर आंबा जर म्हणलं तर आपण जेवढा जवळ लावेल तेवढा ते झपाट्यानं वाढत असतो. झपाट्यानं म्हणजे झाडामध्ये स्पर्धा तयार होते. झाड ज्यावेळी आपण 12 बाय 8वरती लावत असतो याचा फायदा काय होतो की झाडामध्ये स्पीड चांगलं, स्पर्धा लागते आणि शेतकरी बंधूंना जास्त छाटणीची गरज नाही. जर आपण कमी अंतर ठेवलं तर झाडाची छाटणी घ्यावी लागते. प्रत्येक आपल्याला 2.5 महिन्याला बांधावरती कात्री घेऊन बसावं लागणार आणि शेंडे कट करावे लागणार. जर 12 बाय 8वरती लावलं तर तीच छाटणी आपण झाडाची वाढ चांगली ठेवून अगदी 3.5 महिन्यातून एकदा छाटणी करू शकतो आहे आणि एकरामध्ये 650 रोपं लावू शकतो आहे. तर आता ही जी रोपं आहेत ही रोपं शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीशी रोप आहे, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. मागच्या वेळी आपण मागच्या व्हिडिओमध्ये कलमं बांधत्याला व्हिडिओ बघितलेला, आज तीच रोपं लहान बॅगमधून मोठ्या बॅगमध्ये शिफ्ट केलीत आणि अशा प्रकारे रोपांना आता आपण नियोजन जे खत पाणी शेड्यूल कटिंग फुटवा हे सर्व नियोजन जे चाललेलं आहे. आता याला आपण ज्या काट्या बांधणार आहोत जवळजवळ हे रोप विक्रीपर्यंत 20 याला 3 वेळा आपल्याला त्या काठीला सपोर्ट देऊन ते रोप वाढवावं लागतं. आता झाडे ज्यावेळी आपण जवळ ठेवतो त्यावेळी झाडामध्ये स्पर्धा तयार होत असते. त्याचबरोबर उत्पादन हे आपल्याला लावल्यापासून एकच वर्षात घेता येतं. त्यासाठी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. जसं आज मी आजच्या व्हिडिओमध्ये 4 वर्षाचा पण आंबा दाखवलेला आहे, त्याचं अंतर आहे 15 बाय 15. पण हे जे रोप तुम्हाला मी जूनमध्ये रोप देणार आहे तिची उंची असणार आहे 3.5 ते 4 फूट. ते रोप आपल्याला 12 बाय 8वरती लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन घेता येतं. आता हा जो प्लॉट आहे याच प्लॉटबरोबर आपले व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आपण, साध्या सोप्या सरळ भाषेत आहे. ज्यावेळी आपण ट्रॅक्टरनं सरी पाडतो 12-12 फुटावरती त्यावेळी तिथं 8-8 फुटावरती खड्डा घ्या, त्यामध्ये शेणखत, निंबोळी, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्याप्रमाणे दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 इंची आळवणी, त्याचबरोबर सातव्या दिवशी परत आळवून द्यायची आहे. आता आपण बोलत बोलत जो मागचा प्लॉट होता या बाजूच्या प्लॉटवर आलेलो आहे. असे आंब्याचे आपले 4 प्लॉट आहेत आणि माझ्या नर्सरीमध्ये असे 11 प्लॉट आहेत, जे जूनमध्ये शेतकरी बंधूंना केशर आंबा स्वतः बांधलेली कलमं, त्याचबरोबर बघू शकता झाडांना मोहर पण दिसतो आहे. ह्या कामगारांच्या हातून माझ्या राहिलेला आहे. माझी नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे, 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे. तर अशी ही नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी जी 5 वर्षापर्यंत शेतकरी बंधूंना रोपं देत असते. तर आता हा जो केशर आंबा आहे ह्याच्यामध्ये आपल्याला 5% पॉलिनेशनसाठी इतर जातीचा आंबा लावायचा आहे. त्याचबरोबर केशर आंबा ज्यावेळी आपण तयार करतो, आता ही 9-11 बॅग साईज आहे. 9-11 म्हणजे 5 किलोची बॅग येणार. आता सध्या रोप आहे 1.5 ते 2 फूट, पण हेच रोप आपण जूनमध्ये तुम्हाला 3.5 ते 4 फुटाचं रोप देणार आहोत. बघू शकताय अशा प्रकारची ही जी कलमं स्वतः बांधलेली आहेत, मदर प्लांट आपले आहेत. बघू शकताय बांधाला मदर प्लांट दिसतात बघा, पूर्ण मोहर असलेली मोहर आम्ही झाडतो कारण झाडाची ताकद जाऊन चालत नाही. हे मदर प्लांटचं बघू शकतोय, अशा प्रकारचे मदर प्लांट. त्याच्या मागे आपले जुने प्लांट आहेत, असे 35 एकरच्या बॉर्डरला मदर प्लांट आहेत. तर ही जी कलमं आहेत ही आपण स्वतः बांधतो आहे. आपल्याकडे स्वतः पॉलीहाऊस आहेत, माळी वर्ग आहे, कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळं अशा प्रकारचे नियोजन असतं. 1982ची नर्सरी आहे जी 1300 स्क्वेअर फीटमध्ये होती, आज 35 एकरात नर्सरी झालेली आहे. तर अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे सर्व आपल्याला मिळत असतं. आता रोप लावल्यानंतर आपण 1 महिन्यानं शेंडा कट, त्यानंतर प्रत्येक 12 बाय 8वरती लावले की 3.5 महिन्याला शेंडा कट करू शकतो आणि एकरामध्ये 750 रोपं बसल्यानंतर आपल्याला उत्पादन घेता येतं. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण माझे असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी, नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मिळतील. त्याचबरोबर रोप लागवडीपासून आता महाराष्ट्रात माझी सर्व जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये माझी नर्सरीची रोपं लागलेली आहेत. तुम्हाला बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. आता रोपं दिल्यानंतर सल्ला मार्गदर्शन मिळतो, त्यामुळे आपली बाग डेव्हलप होते आणि आपली बाग डेव्हलप झाल्यामुळे आपले मित्रपरिवार, नातेवाईक यांचे पण हे पण लोकं जोडली जातात आणि कस्टमरचा बेस वाढत जाऊन आज माझ्या चॅनलवरती माझे स्वतःचे 8 जे आता 22 वर्षाचे कस्टमर आहेत ते 4 लाख कस्टमर आहेत. पण आज रेफरन्सवरती एवढी फील्ड जोरात असल्यामुळं खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असल्यामुळं हे 4 लाखाचे 8 लाख कस्टमर जे शेतकरी बंधू होणार आहेत, हे एकच वर्षात होणार आहेत. कारण सुरुवातीला 22 वर्षामध्ये फक्त शेतकऱ्यापर्यंत पोचण्याचा विषय होता. आज एवढ्या बागा डेव्हलप करून दिलेत आणि स्वतःची कलमं असल्यामुळं आपल्याला गॅरंटी रोप, खात्रीशीर सल्ला, मार्गदर्शन सर्व देत असल्यामुळं बागा डेव्हलप झालेल्या आहेत. तर त्यासाठी जे माझे चॅनलवरती शेतकरी बंधू आहेत त्यांना मनापासून धन्यवाद आणि नवीन होणार आहेत त्यांचं स्वागत पण आहे आपल्या चॅनलवरती. कारण व्हिडिओ म्हटलं तर फक्त रोपं विकण्यासाठी व्हिडिओ नाही ती, हे फक्त शेतकऱ्यापर्यंत पोचण्यासाठी व्हिडिओ आहेत. रोपं दिल्यानंतर मी सर्व नियोजन तर देतच असतो, पण शेतकरी बंधूंना रोपाबरोबर खात्रीशीर सल्ला, मार्गदर्शन हे मिळणं गरजेचं आहे. आता मी जसं तुम्हाला बोललो की माझे 11 प्लॉट आहेत. आता एका व्हिडिओमध्ये एवढे 11 प्लॉट आपल्याला बघायला दाखवायला जमणार नाहीत, कारण बघू शकतो आहे जसं की रस्त्याच्या पलीकडं 2 प्लॉट बघितले आपण, हा तिसरा, चौथा आणि जिथं आता पाणी मारायचं चालू आहे हा पाचवा प्लॉट आहे. बघू शकताय नर्सरी आपली ब्रँड आहे आणि आपला चॅनल पण ब्रँड यूट्यूबर म्हणून माझ्या फोर व्हीलर XUVवरती पण आहे. कारण मी स्वतः BSc agri आणि हे सर्व नियोजन जे देतो आहे त्यावरती बागा डेव्हलप होतात, बघू शकतो आहे. तर शेतकरी बंधू, ही स्वतः बांधलेली कलम आहेत. आपल्याकडं पेरू असेल तर पेरू पण आपल्याला मातीमधला, महाराष्ट्रात सगळेजण कोकोपीटमध्ये देतात, आपण मातीमध्ये रोप, कारण मदर प्लांट असल्यामुळं स्वतः बनवत असल्यामुळं अशा प्रकारची रोपं तयार होतात. केशर आंब्याबरोबरच आपल्याकडे दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू ही सर्व रोपं मिळतात. 1982ची नर्सरी जे तुम्हाला सांगितली, आज 42 वर्षे पूर्ण झाली नर्सरीला. आज नंबर 1ची नर्सरी आहे. 5 वर्षापर्यंत आपल्याकडे नारळ असतील, आंबा असेल, पेरू, लिंबू, संत्रे, मोसंबी, सफेद चंदन, रक्तचंदन अशी सर्व रोपं 2 ते 5 वर्षापर्यंत मिळतील. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. चॅनलवरती अनेकदा शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, संपूर्ण व्हिडिओ पहा, साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत आणि बुकिंगनंतर रोपंही घरपोच व महाराष्ट्रावर होतील. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये आपल्याला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनासाठी अनुदान घेता येईल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे किंवा धरणात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतील. असं हे नियोजन.
हा.
आता आपण ह्याच व्हिडिओमध्ये काम चालू आहे. 1ला लंच ब्रेक होतो, 9ला सकाळी प्रार्थना असते, 2ला परत काम चालू होते, 6ला सुट्टी होते. तर माझ्या नर्सरीच्या माता भगिनी ज्या रिबॅगिंग करत आहेत ते पण ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो. अशी लहान रोपं दरवर्षी विकून शिल्लक राहिली की मोठ्या बॅगला ठेवून त्याचं नियोजन असं केलं जाते. बघू शकताय, आता हे गेल्या वर्षीचं मटेरियल शिल्लक राहिलेलं, जो आंबा नियमापेक्षा जास्त दिवस राहिला की पिशव्या खराब होतात. आणि रिबॅगिंग म्हणजे नुसतं माती बदलत नाही, तर याच्यामध्ये आपल्याला निंबोळी पेंड, थिमेट, मासे खत, DAP असं ज्याचं प्रमाण असतं, जे आम्ही गारा म्हणतो मराठीमध्ये, तो गारा करून अशा प्रकारचं नियोजन केलं जातं. आता बघू शकता आपण आंबा कसा रिबॅगिंग होतो. आमच्या नर्सरीच्या भगिनी आहेत त्या अशा प्रकारचं गारा सर्व मिक्स केलेलं. आता ह्या झाडांच्या पिशव्या बाद झालेल्या आहेत, त्या पिशवीमधली एनर्जी संपलेली आहे. त्यासाठी आम्ही त्या रोपांना मोठ्या बॅगमध्ये टाकून रोपाची ग्रोथ करत असतो. आपल्या नर्सरीमध्ये मागाल ते रोप मिळतं. 35 एकरात नर्सरी, कुठलंही रोप मागा. अशा प्रकारचं रिबॅगिंग करून आता याला खत पाणी नियोजन करून रोपं वाढवली जातात आणि जशी रिक्वायरमेंट असेल, शेतकऱ्यांना ज्या वयानुसार रोपं पाहिजेत ती रोपं त्यांना दिली जातात. तर त्यासाठी आपण न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.